Preview, preview, preview.
गणेशोत्सवाची तयारी जोमात, स्थानिक कारागिरांना मिळतोय रोजगाराचा हातभार. नंदुरबार गणेशोत्सवास अद्याप दोन महिने अवकाश असतानाही नंदुरबार शहरात आणि परिसरातील कारखान्यांमध्ये गणपती मूर्ती साकारण्याचे काम जोमात सुरू झाले आहे. रंग, माती आणि भक्तीचा संगम असलेल्या या काळात मूर्तिकारांच्या हातून नवनव्या कलात्मक मूर्ती जन्म घेत आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही उंच व आकर्षक थीमवरील मूर्तींना मोठी मागणी असून स्थानिक कारागिरांसह ग्रामीण भागातील कुशल व अर्धकुशल कलाकार या उद्योगात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. मे जून पासूनच कामाला सुरुवात केली आहे. वेळेआधी मूर्ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे, असे एक कारागीर सांगतात. प्रत्येक मूर्ती ही काराग कारागिराच्या हातातील कौशल्याची ओळख ठरते. मूर्तीच्या साकारतेपासून रंगकाम व सजावटीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर स्थानिक तरुणांना रोजंदारीवर काम दिले जात आहे. रोजच्या कामासाठी पाचशे ते बाराशे रुपयांपर्यंत मानधन मिळत असून त्यामुळे अनेक कुटुंबांचे घर चालते. नंदुरबार शहरात व परिसरात सुमारे पंचवीस ते तीस कारखान्यांमध्ये विविध आकार व संकल्पनेवर आधारित मूर्ती तयार केल्या जात आहेत. यंदा पर्यावरणपूरक मूर्तीची मागणी वाढल्याने मातीपासून मूर्ती घडविण्यालाही विशेष प्राधान्य दिले जात आहे. गणेश मंडळांचे प्रतिनिधी आतापासूनच मूर्ती बुकिंगसाठी येत असून कारखाना मालकांच्या माहितीनुसार आतापर्यंत सुमारे चाळीस ते पन्नास टक्के मूर्तींचे बुकिंग पूर्ण झाले आहे. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून तो स्थानीय अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा घटक ठरतो. येत्या आठवड्यात ऑर्डर्समध्ये आणखी वाढ होणार असल्याची शक्यता आहे. गणेशोत्सव म्हणजे श्रद्धा, कला आणि रोजगाराचा संगम.
माझं नाव अक्षय सुनील चौधरी. माझ्या कारखान्याचं नाव आहे त्रिमूर्ती आर्ट्स. आमचा ॲड्रेस देसाईपुरा, कुंभार गल्ली, नंदुरबार, दादा गणपती रोड. आता तरी साधारणतः नोव्हेंबरपासून आमचे कामं चालू होऊन जातात. जसं जसं ऑर्डरी आल्या तसे मूर्त्या आम्ही रेडी करतो. आता सध्या तरी ऑर्डरीच्या ऑर्डर घ्यायचं आम्ही बंद करून दिलं आहे, कारण खूप लोड आहे मोठ्या मूर्त्यांच्या ऑर्डरच्या, म्हणून यावेळेस बंद केलं. आपल्याकडे जसं जसं कामगार असला तसा रोज असतो, म्हणजे नाही कमीत कमी तीनशे पासून तर बाराशे पंधराशे रुपये रोजाने, तरी आपल्याकडे पंधरा ते वीस माणसं कामाला आहेत. उत्सव तर साधारणतः दोन महिन्यापर्यंत राहिलेला आहे आणि आता तरी आमच्याकडे पंधरा माणसं कामं करत आहे. तरी नाही नाही करता दहा दहा कारागीर तरी वाढतील माझे. गणपती तर अडीच महिने आधीच सुरू होऊन गेले, गणपती बुकिंग वगैरे इथं चालू आहे. आतापर्यंत तरी चाळीस एक टक्के बुकिंग आहे, अजून तर दोन महिने आहे गणपतीला. आता सगळ्या मोठ्या मूर्त्यांची ऑर्डर येत आहेत, मग तसे आम्ही बनवतोय.
आधी चार महिने चालले, पण सरकारच्या बंदीमुळे मध्ये बंद झाले आमचे, आणखी चार महिने वाया गेले. मग आता दोन महिन्यापासून सुरुवात केली आहे. मूर्तीची मागणी पण जास्त येते आणि आमच्या वेळ कमी आहे आमच्याजवळ, म्हणून आम्हाला कसंही करून कस्टमरांना मूर्त्या द्यायची. गणपती उत्सवाला आता दोन महिने बाकी, दोन महिने पाच दिवस. आमच्या सीजनवर राहतं पगार, कोणाला पंधरा हजार कोणाला वीस हजार असं राहतं पेमेंट. परंपरा तर आधी आठ आठ महिने चालायच्या, पण हे सरकारच्या बंदीमुळे यावर्षी सर्व मजुरांवर हे उपासमारीची वेळ आली. पण हे आता दोन महिने करून घ्यायचे हे काम. आम्ही पंधरा ते सोळा लोक आहे. वाढतील, कारण की वेळ कमी आहे, त्याच्यामुळे कामगार आणखी वाढवावे लागतील.
आमचा असा राहतो दादा, ते आठ महिना कंटिन्यू चालतात, बरोबर. हे मालक लोक हे ऑर्डरचे घेतात, हे काम करतो, वन वन पीस बनवतो, त्याच्यामध्ये आम्हाला पुरवडतो, त्याला बी पुरवडतो. गणपतीपर्यंत चालणार आहे आता ते का गणपती पटापासून तर चालू चालणार आहे ते. त्याच्यानंतर दिवाळीनंतर चालू होऊन जातो अजून काम. भेटेल ना सातशे आठशे सातशे आठशे, जसं कारागीर राहतो तसं करून देतात त्या पैसे. जसं हेल्परचं राहतो, हेल्पर अलग चालतो, कारागीरच्या मेन राहतात, मेन देतात. कुशीला त्याला पैसा मान जास्त जातात. इकडे आहे ना कम से कम दहा बारा लोक, दहा बारा दहा बाराच्या वर वर आहे राहतो. आता येणार बाकी आहे अजून, अजून येतील. जसं जसं ते आठ पेटी वगैरे झाले त्या मग येतात ते काम. कोण कलरचा, कोणच्या प्लास्टरचा, कोणा टोळ्याचा.
वीरेंद्र गिरासे, NazarBaazNews, Nandurbar.